नमस्कार, या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे अभ्यास कट्टा ॲप्लिकेशनवर. आपण बघतोय मुख्यसेविका TIT आणि समाज कल्याण भरतीची तयारी या ठिकाणी आपण करतोय. TCS पॅटर्नचे प्रश्न येथे आपण घेतोय. आजचा पेपर हा इंग्रजीचा आहे. प्रश्नसंच क्रमांक 10 या ठिकाणी तुमच्यासमोर आहे. 20 प्रश्न आपण बघणार आहोत. निश्चितपणे या प्रश्नांचा तुम्हाला आगामी परीक्षेमध्ये फायदा होईल. प्रश्न आहे, out of the given options choose the one which is the correct indirect speech of the sentence given below. Rahul said to me, have you ever been to Mexico? बघा, एव्हर बीन म्हटलेलं आहे. हे जे बीन आहे, थोडक्यात आपल्यासमोर आपल्या डोक्यात आहे ना have bin असलं पाहिजे बस. हॅव बीनचा इनडायरेक्ट काय होणार एवढं तुम्हाला लक्षात असावं. आणि डायरेक्ट मुळावर घाव घालतो मी. बघा, या ठिकाणी जर बघितलं तुम्ही, have, have, had, had. पहिला मुद्दा, डायरेक्टचं इनडायरेक्ट करताना आहे ना ते कुठेतरी भूतकाळात जातं, कारण घडलेली घटना आपण सांगत असतो, मग तिथे हॅव येणारच नाही. पहिला हॅव आणि दुसरा हॅव तर गेला. मग काय, I had ever been, I had ever been. राहिला विषय इथे आस्क येईल, ईडी लागेल की यस लागेल, संपला ना विषय. तुमचं उत्तरच आलं पाहिजे. हे बघा, भूतकाळी रूप आहे. हॅड जर या ठिकाणी येतो आहे तर इथे सुद्धा आस्क ईडी लागला पाहिजे. एकचं उत्तर सी आलं पाहिजे. आपण पुढे जातोय. बघा, 2 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. डायरेक्शन तुम्हाला दिली आहे. A sentence with an underline word is given below. Find the word which is opposite in meaning to the underline word from the given option. We manage to get a consensus about not smoking in the office. बघा, आता हे जे कॉन्शियस आहे ना, हा मला वाटतं तो याचं उलटंपालटं करून एक प्रश्न आलेला होता. आपण याच्या आधी हा प्रश्न घेतलेला आहे. कॉन्शियन्सस, सॉरी, कॉन्शियन्सस असा त्याचा उच्चार होईल. स्पेलिंग जरा व्यवस्थित लक्ष द्यावं लागेल. आता बघा, we manage to get a consensus about not smoking in the office. ऑफिसमध्ये कोणी स्मोक करू नये या मुद्द्यावर आमचं एकमत झालं, आम्ही ते घडवून आणलं होतं असं मॅनेज म्हणतोय आपण. मग त्याचा शब्द तुम्हाला दिला opposite, disagreement, accord, agreement, harmony. बघा, 2 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. कन्सेन्सस जे आहे ना, एकमतचा विरुद्धार्थी शब्द जो आहे तो म्हणजे डिसॲग्रीमेंट. त्या ठिकाणी एकमत न होणे, डिसॲग्रीमेंट, सहमती न होणे असं आपण त्या ठिकाणी म्हणू शकतो. पुढचा शब्द आहे ॲपेटाईट. ॲपेटाईटचा तुम्हाला मोस्ट सिमिलर वर्ड विचारलेला आहे. हंगर, सॅटिस्फॅक्शन, सफिशियन्सी, फुलनेस. बघा, 3 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे, उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे.
प्रश्न इंटरेस्टिंग आहे. ॲपेटाईट म्हणजे काय? ॲपेटाईट म्हणजे भूक. आणि मग भुकेचा समानार्थी शब्द तुम्हाला लगेच कळायला पाहिजे. हंगर, सॅटिस्फॅक्शन, सफिशियन्सी, फुलनेस. मला वाटतं सोपं आहे. हंगर हे उत्तर देईल आपण. Out of the given options, which best expresses the meaning of the given proverb? Proverb दिलेली आहे आणि त्याचं योग्य मिनिंग तुम्हाला सांगायचं आहे. बघा काय म्हटलंय, ॲपिअरन्सेस आर डिसेप्टिव्ह. बघा, 4 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे, उत्तर द्यावं लागेल. We should not believe in things and persons merely by their appearances, for they are often unreal. We should believe in things and persons only by their appearances, for they are always real. The external appearance of a person is the most important aspect of his or her personality. None of the above. 4 नंबरचा प्रश्न आहे. Appearances are deceptive. बघा, हे म्हण आहे ना, हे तुम्ही जर याच्या आधी वाचले असेल तर तुम्ही लक्षात येईल. जसं दिसतं किंवा आपण जो विश्वास ठेवतो वरवर बघता तसं नसतं. We should not believe in things and persons merely by their appearances, for they are often unreal. Interesting आहे, दिसतं तसं नसतं. आपण जे मराठीत म्हणतो ना त्यासाठीची ही म्हण आहे इंग्रजीमधली. पुढे, choose the word which is opposite in meaning to the given word. Arrogant हा सोपा शब्द आहे. ॲरोगंट म्हणजे उद्धट वगैरे म्हणतो ना आपण. मग मॉडेस्ट, प्राऊड, डिसरिस्पेक्टफुल, हॉटी, समानार्थी तर डिसरिस्पेक्टफुलसुद्धा येतो, पण आम्हाला विरुद्धार्थी विचारला. ॲरोगंटचा विरुद्धार्थी शब्द येतो मॉडेस्ट. मॉडेस्ट म्हणजे काय? नम्र, सभ्य. Out of the given four words, only one is not spelled correctly. Find the word that is not correctly spelled. बघा, हा स्पेलिंगचा विषय आहे आणि स्पेलिंगकडे तुम्हाला लक्ष द्यावं लागेल. बघा, या ठिकाणी ना कोणती स्पेलिंग बरोबर नाही आहे. फॅरनहेट आपण एकक वापरतो, फेब्रुवारी, फायरी, फॉरेन, एकच स्पेलिंग चुकलेली आहे, ती कोणती? बघा, इंटरेस्टिंग आहे. फॅरनहेटची स्पेलिंग कशी आहे? FAH पाहिजे, आरच्या आधी एच पाहिजे, फॅरेनहेट. पुढचं सगळं बरोबर आहे. फेब्रुवारी बरोबर आहे, फॉरेन बरोबर आहे, फायरी बरोबर आहे. Out of the given options, choose the one which is the correct active voice of the sentence given below. बघा, his property was agreed to be disposed of by him. बघा, वाज ॲग्रीड म्हटलेलं आहे, ॲक्टिव्ह व्हॉइस तुमच्यासमोर आहे, हे पॅसिव्ह व्हॉइस तुमच्यासमोर आहे, बाय हिम पॅसिव्ह व्हॉइस तुमच्यासमोर आहे, ॲक्टिव्ह करायचं आहे. आता बघा, हे जे वाज ॲग्रीड झालं आहे हे कशाचं होतं, याचं पॅसिव्ह काय असू शकतो, आमच्या डोक्यात आलं पाहिजे. मुद्दा तिथे, सुरुवात तेथून होते, हे लक्षात घ्या. इंटरेस्टिंग आहे, महत्त्वाचं आहे, उत्तर देता आलं पाहिजे. बघा, या ठिकाणी जर तुम्ही बघितलं, agreed, have agreed, had agree, has agree. 7 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल आणि मला वाटतं तुम्ही योग्य उत्तर या ठिकाणी देणार आहे. व्हॉइसवरचा प्रश्न जो आहे तो अजिबात कोणाचा चुकायचा विषयच नाही आहे.
बघा, वाज ॲग्रीड कधी होईल? Have, had, हॅजचा विशेष नाही. एक नंबरचं उत्तर या ठिकाणी आलं पाहिजे आणि उत्तर तेच बरोबर असणार आहे. उत्तर तेच बरोबर असणार आहे एक नंबरचं. मी पुढे जातोय. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर आहे 8 नंबरचा. डायरेक्शन दिले आहे. A sentence with underline phrasal verb is given below. Out of the four options, choose the one which can be substitute for the given phrasal verb. बघा, तुम्हाला या ठिकाणी विचारलेलं काय आहे? Their taxi pulled up outside the church. बघा, इथे पुल्ड अप जे आहे ना, याच्या खाली मी अंडरलाईन करतो आहे. Stop, repaired, damage, accelerated. Their taxi pulled up outside the church. Pulled up म्हणजे काय? स्टॉप, थांबवली होती. थांबवण्यासाठी पुल्ड अप हा शब्द वापरलेला आहे. Fill in the blank with the correct article. बघा, या ठिकाणी तुम्हाला रिकामी जागा भरायची आहे. तुम्हाला दिलं आहे, Arctic Ocean is the smallest and shallowest of the world's five major oceans. Interesting प्रश्न आहे, महत्त्वाचा आहे आणि या ठिकाणी तुम्हाला रिकामी जागा कुठे येईल ते सांगायचं आहे. पहिला मुद्दा, हे जे आर्क्टिक ओशियन आहे ना, याच्या आधी रिकामी जागा येते. बघा, एखाद्या समुद्राचं नाव आहे, त्याच्या आधी तुम्हाला रिकामी जागा विचारलेली आहे. एखादा समुद्र, एखादा पर्वत, एखादी स्पेशल वस्तू असेल, एखादं परफेक्ट नाऊन आपण ज्याला म्हणतोय ना, युनिक थिंग ज्याला म्हणतोय ना आपण, त्याच्या आधी आणि पुढे जर हे सुपरलेटिव्ह डिग्री असेल तर मला वाटतं तुमचं द हे आर्टिकल या ठिकाणी आलं पाहिजे. A sentence with an underlined idiomatic expression is given. What is the meaning of the idiomatic expression "nip something in the bud" in the sentence given below? बघा, या ठिकाणी वाक्य काय दिलंय तुम्हाला, त्याकडे लक्ष द्यावं लागेल. तुम्हाला वाक्य काय दिलंय बघा. I have noticed that Tom is getting in the bad habit of chewing with his mouth open. Let's nip that in the bud. बघा, काय म्हटलंय तुम्हाला या ठिकाणी? Nip that in the bud, nip that in the bud याच्या खाली तुम्हाला अंडरलाईन करायची आहे आणि त्याचा अर्थ सांगायचा आहे. बघा, ही या ठिकाणी इडियम आहे, थोडक्यात इडिओमॅटिक एक्सप्रेशन असं म्हटलं आहे. To stop, cease or prevent something at the beginning or early phase before it becomes too difficult or unmanageable. बघा, एखादी गोष्ट कठीण होण्याच्या आधीच ती थांबवणे. दुसरं, to encourage or promote an activity owing to its beneficial nature. To undergo a surgical operation. None of the above. 10 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे, उत्तर द्यावं लागेल. हे जे असतं ना, nip that in the bud, म्हणजे एकदम सुरुवातीलाच काळजी घेणं जी म्हणतो आपण, ती इथे महत्त्वाची. Out of the given four words, only one is spelled correctly. Find the word that is correctly spelled.
बघा, फॅमिलियर, सरप्राईज, सक्सेसफुल, सुपरसीड, एकच शब्द असा आहे ना जो करेक्ट लिहिलेला आहे या ठिकाणी. आणि मग तुम्हाला चुकलेले शब्द जे आहे ना त्याच्यावर काम करावं लागेल. मी तुम्हाला याच्या आधी याच्यामध्ये बरोबर स्पेलिंग सांगितल्या होत्या. 11 नंबरचा प्रश्न आहे. फॅमिलियर हा शब्द या ठिकाणी बरोबर लिहिला आहे, पण सरप्राईज, सक्सेसफुल, सुपरसीड तीनही शब्द चुकतायत. आणि तुमच्यासाठी ना एक गृहपाठ देतोय मी. या तिन्ही शब्दांचे स्पेलिंग आहे ना डिक्शनरीमध्ये बघा, गुगलला सर्च करा, तुम्हाला उत्तर भेटतील. पुढे जातोय. Out of the four alternatives, choose the one which can be substitute for the given words sentence. An animal that lives by killing and eating other animals. मग आपण एक मुद्दा बघितलेला आहे, म्हणजे एखादा मानव आहे आणि तो दुसऱ्या मानवाला खात असेल ना, त्यासाठी एक वेगळा शब्द आहे. आता इथे जर तुम्ही बघितलं तर तुमच्यासमोर आहे एक प्राणी आहे जो दुसऱ्या प्राण्याला खात असेल, तर मग तुम्ही शब्द कोणता वापराल? प्रेडेटर, अँफिबियन, क्वाड्रपेड, बायसेप. बघा, इंटरेस्टिंग आहे. An animal that lives by killing or eating other animals. Predator हा शब्द या ठिकाणी तुम्हाला वापरायचा आहे, लक्षात ठेवायचा आहे. Out of the given option, choose the most appropriate one to fill in the blank. A singer dash from humble origins to become one of the most successful entertainers of all time. बघा, the singer आणि पुढे tense तुम्हाला ओळखायचं आहे. Has risen, have rise, has rise, have rose. बघा, 13 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. काळावरचा प्रश्न आहे, tense वरचा प्रश्न आहे. The singer dash dash from humble origins to become one of the most successful entertainers of all time. आता या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर तुमच्या लक्षात येईल की इथे काळ आहे चालू वर्तमान काळ या ठिकाणी तुम्हाला दिसतोय. हॅज राय चालू पूर्ण म्हणजे पूर्ण वर्तमान, हॅज रायझन पूर्ण वर्तमान काळ. The singer has risen from humble origins to become one of the most, म्हणजे एकदम याच्यातून साधारण स्थितीतून तो सिंगर आलेला आहे असं आपण म्हणू शकतो. A sentence with an underline word is given below. Find the word which is most similar in meaning to the underline word. बघा, तिथे अंडरलाईन केलेलं नसेल ना तरी तुम्हाला उत्तर देता आलं पाहिजे. तुमचा अभ्यास असेल ना तर मग ते उत्तर देता येतं. 14 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. Her bones become fragile and brittle after the prolonged illness. आता इथे ना फ्रॅगाईलच्या खाली अंडरलाईन करतोय मी फ्रॅगाईल, आणि मग वीक, स्ट्रॉंग, टफ, पॉवरफुल तुमच्यासमोर ऑप्शन आहे. मोस्ट सिमिलर शब्द तुम्हाला ओळखायचा आहे. बोन जे आहे त्याचे बोन हे कमकुवत, तिचे बोन हे कमकुवत झालेले आहे, त्यासाठी हा शब्द आहे आणि त्यासाठी समानार्थी शब्द वीक आहे.
वीक हा शब्द आहे. अभ्यास कट्टा ॲप्लिकेशनवर अंगणवाडी मुख्य सेविकेची बॅच आपली चालू आहे. काही लाईव्ह सेशन, काही रेकॉर्डेड सेशन मी घेतोय. तांत्रिकची बॅच आहे. नोट्ससुद्धा आपण तुम्हाला देतोय, टेस्ट सिरीज देतो आहे. तुम्हाला मेसेज करावा लागेल 9673708085 नंबरवर. तुम्हाला व्हॉट्सअपलासुद्धा नोट्स बाय करता येतील. पुढे जातोय मी. तुम्हाला चार ऑप्शन दिलेले आहेत आणि फ्रेझल व्हर्ब जे आहे त्यावरचा हा प्रश्न आहे. Seeing his intense anger, she back off. हे जे बॅक ऑफ आहे ना, याचा अर्थ सांगायचा आहे move forward, came in front, retreat, welcome. 15 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. Back off, seeing his intense anger, she back off. तिचं म्हणजे रागावलेपणा वगैरे बघून आहे ना, ती वापस निघाली, वापस फिरली, तिने माघार घेतली. माघार घेण्याला आम्ही रिट्रीटेड हा शब्द वापरतो. काय? Retreated. Fill in the blank with the correct article. Jupiter is fifth planet from the sun and the largest in the solar system. Fifth म्हणजे पाचवा. आता हे जेव्हा असं ऑर्डिनल्स असतात ना, ज्याला आपण क्रमवाचक शब्द म्हणतो, याच्या आधी नेहमी एकच आर्टिकल वापरला जातो, the, a, an, no article. चला, 16 नंबरचा प्रश्न आहे. मला वाटतं उत्तर तुम्ही देणार आहात, कारण इथे काही विषय नाही आहे, इथे तुमचं चुकायलाच नको. क्रमवाचक शब्द पहिला, दुसरा, तिसरा, चौथा आपण जे मराठीमध्ये वापरतो ना, तशातला हा भाग आहे. या ठिकाणी द तुम्हाला वापरावा लागेल. Out of the given option, choose the one which is the correct active voice of the sentence given below. The winning novel was chosen by a panel of famous fiction writers. सरळ आहे, व्हॉइसवरचे प्रश्न तुमचे चुकणार नाही. बघा, तुम्हाला पॅसिव्ह दिला आहे, ॲक्टिव्ह तुम्हाला करायचं आहे. काय म्हटलंय हो या ठिकाणी? वाज च्युझन हा शब्द तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. मग is choosing, is choosing म्हटलं की इकडे बिईंग पाहिजे होतं, नाही जमत. हॅडचा वाज होत नाही. वेर च्युझिंग, इथे ING आहे, जमणारच नाही. बघा, इंटरेस्टिंग आहे. आणि पुढचं जे वाक्य आहे, a panel of famous fiction writers choose the winning novel. बस, चूजचं वाज च्युजन होऊ शकतं. इथे फक्त चूजचं वाज च्युजन होऊ शकतं, हे लक्षात घ्या. पुढे डायरेक्शन तुम्हाला दिलेले आहे. फ्रेझल व्हर्ब तुम्हाला ओळखायचे, मिनिंग ओळखायचं. The result will bear out his outstanding skills. Negate, deny, confirm, nullify. बघा, 18 नंबरचा प्रश्न आहे. The result will dash dash his outstanding skills. तो रिझल्ट दाखवतोय, तो दर्शवतोय. काय दर्शवतोय? काय दर्शवतोय तो? 18 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे, तुम्हाला उत्तर द्यावं लागेल. तो कन्फर्म करतोय. The result will confirm his outstanding skills. Out of the given four words, only one is spelled correctly. बघा, चला, आता इथेही तुम्हाला पुन्हा स्पेलिंग आवडीचा विषय आहे.
TCSचा, त्यामुळे तुम्हाला इथे लक्ष द्यावं लागेल. फॉरेन हा एक शब्द आहे, त्याच्यानंतर पुढे प्रोनाऊन्सिएशन आहे, पार्लियामेंट आहे, चुकायला नको. बघा इथे फॉरेन शब्द बरोबर आहे, आपण आधी बघितला. प्रोनाऊन्सिएशनमध्ये ना इथे हा एनच्या नंतर जो ओ वापरला का तो बिनकामाचा आहे. पार्लियामेंट LIच्या नंतर ए आला पाहिजे. क्वेश्चन एअरमध्ये NNAIRE आला पाहिजे. पुढे जातोय आपण. A sentence with an underline idiomatic expression is given. What is the meaning of the idiomatic expression on the cards in the sentence given below? बघा 20 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. They have played very well but it doesn't look like a championship title is on the cards for this team today. Interesting आहे, उत्तर द्यावं लागेल, उत्तर देता आलं पाहिजे. बघा 20 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. काय तुमचं उत्तर काय येतं आहे विचार करा. ऑन the cards हे जे आहे ना याच्याखाली अंडरलाईन करतो मी. Very likely or certain to happen, occur and take place, remote or not chances of happening or occurring, totally dependent on the magical cards or tokens, none of the cards, on the cards. Interesting प्रश्न आहे, उत्तर आलं पाहिजे. सरळ आहे. Very likely or certain to happen, occur and take place, म्हणजे असं वाटतंय का बघा, they have played very well but, म्हणजे ते चांगले खेळले पण असं वाटत नव्हतं की ते चॅम्पियनशिपचं टायटल जिंकण्यासाठी आले टाईप चॅम्पियनशिपचं. Very likely or certain to happen, occur or take place, on the cards म्हटलेलं आहे. चला या ठिकाणी TITची सुद्धा आपली बॅच आहे, समाजकल्याण भरतीची बॅच आहे, समाजकल्याणची टेस्ट सिरीज आहे. अभ्यास कट्टा ॲप्लिकेशनवर तुम्हाला भेटणार आहे. हे लेक्चर्स आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थांबूया, धन्यवाद.